श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या श्रावण महिन्यातील नारळी पौर्णिमा असणार आहे. तर उद्याच्याला आपल्याला अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या घरात अशी एक वस्तू जाळायची आहे आणि या ठिकाणी असा एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. यामुळं आपल्या घरातील सर्व नकारात्मक शक्ती, आपल्या घराला लागलेले दोष, बाधा या सर्व अडचणी दूर होऊन आपल्या मुलाबाळांची प्रगती होईल असा हा अतिशय प्रभावशाली उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. तर उद्या शनिवार आहे आणि शनिवारच्या दिवशी आलेली आहे श्रावण महिन्यातील पौर्णिमा तिथी. तर बघा, श्रावण महिना हा खूप पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांची सेवा करत असतो आणि हा जो महिना आहे तर तो भगवान शिवशंकरांसोबतच माता लक्ष्मीला आणि माता पार्वतीला सुद्धा समर्पित असतो. या महिन्यामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तिच्या काही सेवा उपाय जर केले तर ते शीघ्र फळ देत असतात आणि म्हणूनच हा उपाय आपण आज म्हणजे या पौर्णिमेला करायचा आहे. तर बघा, उद्या सकाळी आपल्याला आपल्या देवघरातील देवपूजा करून घ्यायची आहे. आपल्याला माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल तर माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्यानंतर बघा, आपल्याला संध्याकाळी हा दिवा आहे ना तर तो प्रज्वलित करायचा आहे. तर बघा, आपल्याला एक छोटीशी मातीची पंती घ्यायची आहे, एक स्वच्छ तांब्याचा कलश घ्यायचा आहे. तर बघा, हा जो उपाय आहे तर तो तुम्ही सायंकाळच्या वेळी करायचा आहे, म्हणजे प्रदोष काळामध्ये करायचा आहे. तर बघा, त्यासाठी आपल्याला दिवा आणि एक स्वच्छ तांब्याचा कलश घ्यायचा आहे पाण्यानं भरून. त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे आणि हा तुपाचा दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाला हे तांब्यातील पाणी अर्पण करून पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यासोबतच बघा, आता हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर न तिथं दोन्ही हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. प्रार्थना म्हणजे आपली जी पण इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे, ती पूर्ण करण्यासाठी लक्ष्मी मातेकडे प्रार्थना करायची आहे. तर बघा, पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो आणि पानांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, म्हणून आपण असा हा दिवा आपण पिंपळाच्या झाडाजवळ प्रज्वलित करायचा आहे.
त्यानंतर बघा, संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कोणती वस्तू जाळायची आहे, तर पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्यानंतर आपल्याला घरी आल्यानंतर काय करायचं आहे बघा, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. आपल्या बघा, आपली मुलं असतील तर बऱ्याच ठिकाणी हिंडत असतात किंवा खेळत असतात. आपण सुद्धा घराबाहेर पडल्यानंतर कोणत्याही ठिकाणी जातो तर ती जागा चांगली असते किंवा नसते हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे आपल्याला काही बाधा होत असतात, दोष लागत असतात आणि त्यामुळे आपल्या मुलाबाळांची जी प्रगती आहे तर ती खुंटली जाते. आपल्या घरातील सदस्यांची प्रगती होत नाही. अशा वेळी आपण हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घेऊन तुम्हाला तुमच्या घरामध्ये जितक्या पण व्यक्ती आहेत तर त्यांच्यावरून प्रत्येक वेळी नवीन मोहरी तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन जो घड्याळाचा काटा जो गोलाकार फिरतो ना, त्या फिरणाऱ्या काट्याप्रमाणे आपल्याला आपल्या मुलांवरून, आपल्या घरातील व्यक्तींवरून 3-3 वेळा उतरवून घ्यायची आहे आणि एका वाटीमध्ये ही पिवळी मोहरी साठवून ठेवायची आहे. त्यानंतरनं बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराबाहेर जायचं आहे. घराबाहेर गेल्यानंतरनं तुमच्या उजव्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्या आणि ती देखील तुमच्या घरावरून त्याच पद्धतीने, म्हणजे सेम आपण घरातील व्यक्तींवरून जशी उतरवून घेतली, जसा उतारा केला तसाच उतारा आपल्याला आपल्या घरावरून देखील करायचा आहे. आणि घराबाहेर बघा, तुम्हाला एखादी छोटीशी पंती घ्यायची आहे किंवा मग एखादी वाटी घ्या, प्लेट घ्या, त्याच्यामध्ये कापूर किंवा शेणाची गोरी ठेवायची आहे आणि त्याच्यावरती ही पिवळी मोहरी टाकून तुम्हाला घराबाहेर तुमच्या दारासमोरच जाळायची आहे. यामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता नष्ट होऊन जाईल. तुमच्या मुलांना लागलेले दोष आहेत तर ते दूर होऊन जातील. तुमच्या घराची, मुलांची प्रगती होईल. यामुळे तुमच्या घराला लागलेले सुद्धा दोष दूर होतील. घरातील व्यक्तींचे दोष दूर होऊन प्रगती होणार आहे. असा हा अतिशय साधा सोपा उपाय जो आहे तर तो उद्या तुम्हाला नारळी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. कारण की आपल्या घरातील जी नकारात्मकता शक्ती असते ना, वाईट शक्ती असते, तर ती दूर करण्यासाठी, नष्ट करण्यासाठी, तिचा प्रभाव नष्ट करण्यासाठी आपल्याला पौर्णिमेला काही जर उपाय केले तर ते लवकर फळ देत असतात. म्हणून पौर्णिमा तिथी आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. आणि त्यातून ही वर्षातून एकदा येणारी पौर्णिमा आहे, म्हणजे नारळी पौर्णिमा आहे. आणि या दिवशी जर असे काही उपाय केले तर त्याचं फळ हे तुम्हाला लवकर मिळणार आहे. त्यामुळं प्रत्येकानं आवर्जून नक्की असा एक दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावा आणि तुमच्या घराबाहेर घरातील व्यक्तींवरून उतरवून ही जी पिवळी मोहरी आहे तर ती जाळा. नंतर बघा, आता जाळल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, बाहेर म्हणजे दुसऱ्याच्या घरासमोर जाळायचं नाही. या उपायामुळं किंवा या सेवेमुळं दुसऱ्यांना कोणताही त्रास होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तुमच्या अंगणामध्ये बाहेर एखाद्या बाजूला नेऊन जाळायचे आहे किंवा एखाद्या सुनसान जागेवरती नेऊन जाळली तरीही चालेल. येताना परत बघा तुम्हाला पाठीमागं बघून किंवा वळून बघायचं नाही आणि कोणाशीही बोलायचं नाही. मौन पाळायचं आहे तुम्हाला हा उपाय करताना. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.